जय भीम. मी vishwanath pawar माझ्या गावामध्ये आहे. गावाकडची कामे चालू आहेत. आता पाणी आलेलं आहे, त्यामुळे हे थोडंसं अंगण्याला पाणी मारतोय. भाऊ आहे माझा. हे आमचे कृष्णादा इथे उभे आहेत. आमचं गाव तिवडी, डोंगर डोंगर माथ्यावर आहे. चिपळूण तालुक्यातलं, रत्नागिरी जिल्ह्यातलं अगदी निसर्गरम्य गाव. ओ दादा, इकडे इकडे बघा, तुमच्याकडे बघतोय, दिसतो का असं?
गाडी घ्यायची. भारी ठेवलं ना पाणी.
तिकडे माडाची झाडं आहेत. उंचावरती, रत्नागिरी जिल्ह्यात सगळ्यात उंचावरती डो डोंगर दर कपारीत आमचं गाव आहे. डोंगर माथ्यावरती, वरती खूप मोठं सपाट आहे. आंब्याला आमच्या मोहर आलेले आहेत.
तू माझी चप्पल घालून नको.
माडाची झाडं आहेत.
घरी आल्यावर कपाट आहे.
ओके, जय भीम.
जय लय पाणी झालं.
सोनू कुठे आहे? सोनू, सोनू काय करतो? काय करतो सोनू? नाव सांग तुझं. हे माझं घर आहे. टाटा कर, टाटा कर. इकडे इकडे. हं. टाटा कर, टाटा कर.